महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सध्या चर्चा रंगलीय ती म्हणजे raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येणार का? अशातच नाशिकमध्ये दोन्ही ठाकरेंच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन झाल्याचं दिसून आलं. नाशिकमध्ये मनसेच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शिवसेना ठाकरेंचे जिल्हाप्रमुख डी.जी. सूर्यवंशींसह अनेक पदाधिकारी मनसे कार्यालयात उपस्थित होते. त्यामुळे डोंबिवलीनंतर आता नाशकातही दोन्ही ठाकरेंचे कार्यकर्ते मनाने एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. यावेळी शिवसेना ठाकरे आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी एक फोटोही सोबत आणला होता. त्यामध्ये हिंदुत्व आणि ठाकरे म्हणजे महाराष्ट्र असा उल्लेख करण्यात आला होता. या फोटोवर उद्धव आणि राज ठाकरेंचा फोटोही लावण्यात आलाय. या संदर्भात कार्यकर्ते काय म्हणाले पाहूयात.
100% जर दोघा भावांनी जर ठरवलं एकत्र आले, ठरवणार ते आहे, परंतु जर ठरवणार एकत्र आले तर बाकीच्या सत्ताधाऱ्यांना पळता भुई थोडी होईल, हे जनतेच्या मनात आहे. आणि मराठी माणसाला न्याय देणारे हे दोघंही बंधू आहेत, राज साहेब आहेत आणि उद्धव साहेब आहेत, पण ते दोघांनी ठरवावं. आणि आज उबाठाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी दोघा भावांचे फोटो या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. मी त्यांचं स्वागत करतो आणि आता निश्चितपणे फायदा होईल, पण दोघांनी ठरवावं, ते दोघं ठरवतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य आहे.
या चर्चेवर ठाकरे गटाचे कार्यकर्ते काय म्हणाले तेही पाहूयात.
निश्चितपणे या महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या तमाम नागरिकांना असं वाटतं, त्याचबरोबर शिवसैनिक आणि मनसैनिकांना असं वाटतं की हे बंधू एकत्र यावे, ही प्रामाणिक भावना आहे. परंतु तो निर्णय आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय राजसाहेब घेतील, पण त्यांनी तो निर्णय घेतल्यानंतर यांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राचं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही.
सुरुवातीला युतीसाठी राज ठाकरेंनी दिलेल्या टाळीला उद्धव ठाकरेंनी देखील हात दिला होता. दरम्यान यानंतर संजय राऊतांनी युतीच्या चर्चांना खंड न पडू देता हा मुद्दा लावूनच धरला. ठाकरेंची शिवसेना युतीसाठी सकारात्मक असल्याचं राऊतांनी वारंवार सांगितलं. तर सकारात्मक असून काही होत नाही, प्रस्ताव कुठे असा सवाल मनसे नेते संदीप देशपांडेंनी उपस्थित केला होता. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राज ठाकरेंची मनसे मुंबईत महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. त्यामुळे महायुतीला सुद्धा raj thackeray आपल्यासोबत हवे आहेत. काही दिवसांपूर्वी शिंदेंच्या शिवसेनेचे नेते उदय सामंतांनी राज ठाकरेंची भेट घेतली होती. तर दुसरीकडे ज्युनियर ठाकरे ही मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीवर व्यक्त होऊ लागले. काही दिवसांपूर्वी राज ठाकरेंनी सकारात्मक प्रतिक्रिया दिल्यानंतर गुरुवारी राज ठाकरेंचे पुत्र amit ठाकरेंनीही एकत्र येण्यावर काहीच हरकत नसल्याचं सूचक वक्तव्य केलं. त्यांनी याआधी मनसेकडून दोनदा तसा प्रयत्न झाल्याचीही आठवण करून दिली. आता ठाकरे बंधूंचा युतीबाबतचा अंतिम निर्णय काय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुम्हाला याविषयी काय वाटतं? ठाकरे बंधू युती करतील का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.